नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतीय राज्यघटनेतील एक महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत. त्या घटकावर आपल्या परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला हा टॉपिक तोंडपाठ करायचा आहे, जेणेकरून या टॉपिकवर परीक्षेत प्रश्न विचारला तर तुमचे मार्क जाऊ नये. तरी हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, भारतीय संविधानात ब्रिटनच्या संविधानातून कोणती तत्त्वे स्वीकारण्यात आली आहेत? प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कायद्याचे राज्य, एकेरी नागरिकत्व, कॅबिनेट पद्धती, संसदीय शासन प्रणाली, द्विगृही कायदेमंडळ. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानात आयर्लंडच्या संविधानावरून भारतीय संविधानात कोणती तत्त्वे घेतलेली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपती निवडणूक, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राज्यसभेवर सदस्यांचे नामनिर्देशन. प्रश्न दुसरा, भारतीय संविधानात आयर्लंडच्या संविधानावरून भारतीय संविधानात कोणती तत्त्वे घेतलेली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राष्ट्रपती निवडणूक, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, राज्यसभेवर सदस्यांचे नामनिर्देशन. प्रश्न तिसरा, भारतीय संविधानाने कॅनडाच्या संविधानावरून कोणती तत्त्वे स्वीकारली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे राज्यपालांची निवड राष्ट्रपती करतात, प्रबळ केंद्रशासन असलेले संघराज्य, शेषाधिकार संसदेकडे इत्यादी. प्रश्न चौथा, भारतीय संविधानात जपानच्या संविधानावरून कोणती तत्त्वे घेतली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे कायद्याने प्रस्तावित कार्यपद्धती इत्यादी.
पाचव्या प्रश्नाकडे वळण्यापूर्वी विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी हे सांगू इच्छिते की आपण ज्या संविधानाच्या टॉपिकचा अभ्यास करतोय तो अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. तो तुम्ही लक्षपूर्वक तर ऐकाच, पण तो तोंडपाठ देखील करा. आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळू. प्रश्न पाचवा, भारतीय संविधानात ऑस्ट्रेलियाच्या संविधानावरून कोणती तत्वे घेण्यात आलेली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य, संसदेच्या दोन्ही गृहांची संयुक्त बैठक, समवर्ती सूची इत्यादी. प्रश्न सातवा, भारतीय संविधानात रशियाच्या संविधानावरून कोणती तत्वे स्वीकारण्यात आली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, मूलभूत कर्तव्य इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका, सरनाम्यातील सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, मूलभूत कर्तव्य इत्यादी. प्रश्न आठवा, भारतीय संविधानात आफ्रिकेच्या संविधानावरून कोणती तत्वे स्वीकारण्यात आली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे संविधान दुरुस्ती पद्धत, राज्यसभा सदस्यांची निवडणूक इत्यादी. प्रश्न नववा, भारतीय संविधानात अमेरिकेच्या संविधानावरून कोणती तत्वे स्वीकारण्यात आली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे मूलभूत हक्क, सरनामा, न्यायमंडळाचे स्वातंत्र्य, महाभियोग, उपराष्ट्रपती, न्यायिक पुनर्विलोकन, सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची पदोच्युती इत्यादी. प्रश्न दहावा, भारतीय संविधानात जर्मनच्या संविधानातून कोणती तत्वे स्वीकारण्यात आली आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे निलंबन इत्यादी. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका, आणीबाणी काळात मूलभूत हक्कांचे निलंबन इत्यादी. अशा रीतीने या सेशनमध्ये आपण महत्त्वपूर्ण तत्वांचा अभ्यास केलेला आहे. तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.